नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली चार हजार सहाशे चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंचवीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आली एक हजार चौसष्ट क्विंटल, किमान दर आहे साडेतीन हजार, कमाल दर आहे साडेचार हजार, सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आली आठशे पंधरा क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे, कमाल दर आहे चार हजार चारशे तीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे बहात्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आली एक हजार पाच क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये.